ओम परमात्मने नमः. नमस्कार मित्र हो, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 23व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 11वा. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. दुर्योधन बाह्यदृष्टीतून आपल्या सैन्यातील महारथींना म्हणाला की आपण सर्वांनीही सर्वच आखाड्यांवर किंवा आघाड्यांवर आपापल्या जागी दृढतेने स्थिर उभे राहून निश्चित रूपाने पितामह भीष्माचार्यांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. मागच्या श्लोकामध्ये पण तोच भाव आहे बघा. दुर्योधन द्रोणाचार्यांना तेच सांगतोय की भीष्माचार्यांनी आपल्याला रक्षित केलेलं आहे आणि आपण सगळ्यांनी भीष्माचार्यांचं रक्षण केलं पाहिजे. भाषांतर ऐकूया. आता आपण सर्वांनी आपल्याला नेमून दिलेल्या निरनिराळ्या जागांवर स्थिर राहून भीष्मांचे सर्व बाजूंनी नीट रक्षण केले पाहिजे. पहा, भीष्मांचे सर्व बाजूंनी नीट रक्षण केले पाहिजे. त्या 10 दिवसांमध्ये भीष्मांनी काय पराक्रम गाजवलेला आहे, त्या कारणासाठी आपल्याला हे समजून येईल की दुर्योधन भीष्मांची एवढी का काळजी घेतोय आणि द्रोणाचार्यांच्या माध्यमातून तो भीष्माचार्यांना खुश करायला बघतोय. आता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता द्रोणाचार्यांशी बोलून झालं, त्यांची स्तुती करून झाली, त्यांना काय काय गोष्टी सांगून झाल्या, परंतु आता ते आपल्या आजोबांकडे, पणजोबांकडे ते आता वळतात आणि त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे की भीष्माचार्यांचं रक्षण आपण केलं पाहिजे. अर्थातच ही गोष्ट त्यांना खुश करण्यासाठी आहे. भीष्माचार्यांना ते काही त्यांचे वडीलधारीच आहेत, ते त्याच्या नातवाच्या छोट्याशा या कृतींनी खुश होणार आहेत हे लक्षात घ्या. व्याख्या अशी आहे की ज्या ज्या आखाड्यावर आपली नियुक्ती केली गेली आहे त्या त्या आखाड्यावर आपण सर्व योद्ध्यांनी दृढपणे स्थिर राहून सर्व बाजूंनी सर्व प्रकारे भीष्माचार्यांचे रक्षण करावे. भीष्माचार्यांचे सर्व बाजूंनी रक्षण करावे असे म्हणून दुर्योधन भीष्माचार्यांना मनातून आपल्या बाजूकडून आणू इच्छितो. आणि असे म्हणण्याचा दुसरा भाव असा आहे की जेव्हा भीष्माचार्य युद्ध करतील तेव्हा कोणत्याही व्यूहद्वारातून शिखंडी त्यांच्यासमोर यावयास नको. आपण सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे. जर शिखंडी त्यांच्यासमोर येईल तर भीष्माचार्य त्याच्यावर शस्त्रास्त्र चालवणार नाहीत, कारण शिखंडी पूर्वजन्मातही स्त्री होता आणि याही जन्मामध्ये अगोदर स्त्री होता आणि नंतर पुरुष झाला.
परंतु हे रहस्य दुर्योधनाला माहीत नव्हतं बरं का. हे रहस्य द्रौपदीनी ज्या दिवशी भीष्माचार्य शरपंजरी पडले अर्जुनाच्या बाणांनी, त्याच्या आदल्याच रात्री हे रहस्य <laughs> द्रौपदीनी जाणून घेतलेलं होतं. ती एक वेगळी कथा आहे. म्हणून त्याला भीष्माचार्य स्त्रीच समजतात आणि त्यांनी शिखंडीबरोबर युद्ध न करण्याची प्रतिज्ञा केली आहे. हा शिखंडी श्री शंकराच्या वराने भीष्माचार्यांना मारण्यासाठीच उत्पन्न झाला आहे. म्हणून जर शिखंडीपासून भीष्माचार्यांचे रक्षण झाले तर मग ते सर्वांना मारतील, त्यामुळे आमचा विजय निश्चित होईल. हाच दृष्टिकोन समोर ठेवून दुर्योधन सर्व महारथींना भीष्माचार्यांचे रक्षण करण्यासाठी सांगत आहे. पहा, आता इथे भीष्माचार्यांना खुश करण्याची भूमिका सुरू झालेली आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध असा आहे की द्रोणाचार्य काही न बोलल्यामुळे दुर्योधनाचा मानसिक उत्साहभंग झालेला पाहून दुर्योधनाप्रती भीष्माचार्यांनी दाखवलेले प्रेम आणि जिव्हाळा संजय पुढील श्लोकामधून व्यक्त करतात. ते आपण पुढच्या भागात पाहूया. ओम परमात्मने नमः.